मित्रांनो, sunny khude vlog या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. त्या एक नवीन शो मी ब्लॉगवर घेऊन आलो आहे, sunny khude food blog. तर मित्रांनो, दीदीनं काल फराळ आणला होता, भाऊबीज होती तर फराळ आणला होता. आता तो मी खातोय आणि त्याचा रिव्ह्यू देणार आहे. दीदी पण ही रिव्ह्यू बघणार आहे माझा ब्लॉगला. तर मी आता ते चहा बनवलेला आहे. आता दिवाळीचा जो फराळ जो दीदीने आणलेला तो आता मी खाणार आहे आणि तिला सांगणार आहे कसा आहे तो. तुम्ही पण बघा व्हिडिओ. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा विसरू नका मित्रांनो. तर भेटूयात आता फराळ खातानाच. मित्रांनो, हा मी दीदीचा फराळ आहे. हा काल कानवला थोडा अर्धा खाल्ला होता. त्यानंतर तिनं शंकरपाळी दिली, चकली आहे, चिवडा आहे. तर मी एक एक टेस्ट करून तुम्हाला दाखवतो कसं आहे. मी चहा बनवला आहे. नंतर आपण आता शंकरपाळी ट्राय करू. त्यानंतर चकली, मस्त आहे, नरम आहे, सॉफ्ट आहे. एवढी पण नाही सॉफ्ट, पण क्रंची आहे. त्यानंतर चिवडा बघू. छान आहे चिवडा, गोड आहे जरा, छान आहे, मस्त. आधी तिनं बनवला दुसरा काढायला बघा, फराळ इथंच ठेवला आहे, तिनं आणला होता.
दीदी, तू खूप छान फराळ बनवलेला आहेस आणि हा जो फराळ मित्रांनो जो बनवला आहे तो अगदी घरी बनवलेला आहे. हा काय फराळ दीदीनं बाहेरून आणलेला नाही, घरीच बनवला आहे सर्व. चिवडा तुम्हाला सांगतो, शंकरपाळ्या, करंज्या हे सर्व पदार्थ तिनं घरी बनवलेत आणि छान, अगदी उत्तम आहे. मला आवडले, मी खाल्ले, मला छान वाटले.